बघा, राजूचा पगार पहिल्या महिन्यात 1600 रुपये, दुसऱ्या महिन्यात 1650 रुपये, तर तिसऱ्या महिन्यात 1700 रुपये असा होतो. तर 25व्या महिन्यापर्यंत एकूण पगार राजूच्या खात्यात किती जमा होईल असा प्रश्न विचारला. लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता लक्षात घ्या, हे नेहमी नेहमी सांगणं याच्यासाठी की तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न गणिताच्या प्रत्येक घटकावर आधारित. वाटल्यास माझ्या प्लेलिस्ट बघा आणि हरबळू नका की हे आता बंदे यूट्यूबवर म्हणा, अकॅडमी, कोचिंग क्लासेस म्हणा, हे सगळे पैसे कमवायच्या मार्गी लागलेले आहेत. लक्षात घ्या, आपल्याला पंढरपूर नुसतं गाठायचं नाही तर विठ्ठलाचं दर्शन घ्यायचं. आमच्या जीवनाला मोक्ष हा नोकरी विषय प्राप्त करून घ्यायचा. त्यामुळं हे एवढे मोठे प्लेलिस्ट, एवढे मोठे गणित, हे शेकडो हजारो कोणतं लय मोठाले पुस्तकं झाले. आता या पुस्तकाचा बाजार झाला, लक्षात घ्या. आणि गुरुजींचा सुद्धा बाजार झाला, बाजार असं म्हणावंच लागते, त्याशिवाय तुम्ही शायने होत नाही. एक विचार करा, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न किती येतात. मला प्रश्न करतात लेकरं, सर मानसिकता व्यस्त व्हायला, व्यग्र व्हायला लागली, हे का नाही, विकृत व्हायला लागली, किती अभ्यास करावा असं वाटते, अभ्यास झाला, मोबाईल हातचा सुटत नाही, दररोज पाव नवीन प्रश्न, याच्यावर काही सोल्युशन मार्गदर्शन करा, असा प्रश्न माझ्या लेकरासारखे आहात तुम्ही, लक्षात घ्या. त्यामुळं प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न किती येतात बाबा, जे काही त्याची संख्या हजारो लाखो नसते. मग ते प्रश्नपत्रिका निहाळा, स्पर्धा परीक्षेचं अँगल काय, वळण काय आहे प्रश्न विचारण्याचं, लक्षात घ्या. आणि ते प्रश्न सोडवण्याची कला अवगत करा, ते कौशल्य अवगत करा. जसं एखादं महुळ, एखाद्या झाडाचं महुळ, मधमाशाचं महुळ खुलवलं एखाद्या माणसानं खुलवलं, त्या माशा उडून जातात बिचाऱ्या, आपला खोपा सोडून, कंद सोडून, मकरंद सोडून निघून जातात, या फुलावर त्या फुलावर त्या फुलावर त्या फुलावर. लक्षात घ्या, या युट्यूबवर कोचिंग क्लासेस अकॅडमीवाल्याची भावना काय की बाबा यानं त्यानं पाहिलं, लाखो करोडोमध्ये व्ह्यूजमध्ये गेलं म्हणजे मला ही लोभाची भावना आपल्या मानसिकतेचा बळी ठरायला नको, लक्षात घ्या. त्या माशांनी कंद गोळा केला, मौळ फुलवलं, त्या बिचाऱ्या सोडून उडून दुसरीकडे गेल्या, परंतु कंद तयार करण्याची कला विसरल्या का? नाही सर. मग आपल्या प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न किती येतात ते ठराविक आहेत, निर्धारित आहेत. मग ते प्रश्न आम्हाला सोडवण्याची कला अवगत करण्यासाठी हे क्लासेस, कोचिंग क्लासेस, अकॅडम्या. मग त्यात मध्ये वाघसर आले काय मोठे वाघसर लय मोठे नाहीत, कोचिंग क्लासेस वगैरे. ही मानसिकता प्रबळ करा, आत्मविश्वास बुलंद बलदंड करा आणि टक्कर द्या हिमतीला लढण्याची. प्रसंग अवधान, presentation is also more important thing when we want to achieve anybody goal, victory, success by the education. लक्षात घ्या, कॉन्फिडन्स बिल्टअप होईल अशा गोष्टी करा. एखाद्या वेळेस मेडिटेशन, 5-10 मिनिटं देवाचं नामस्मरण, लक्षात घ्या. नित्य नेम नामे ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ, तयाजवळी देवाचं नाव घेतल्यानं माणसाला काया वाचा मनानं रक्षण करत असतो, असं माझा अनुभव, लक्षात घ्या. आरबळू नका. नेमकं लेकर परीक्षार्थी हायवेवर आले म्हणजे त्यांना नेमकंच कळायला लागलं की आडवळणाचे नागमोडी वळणाचे प्रश्न विचारले जातात, लेकरांच्या मानसिकतेला घेरलं जाते. गोरगरीब लेकरांना न्याय मिळावा यासाठी हे शिक्षणाचं दालन आहे. थोडंसं याकडे राजकारणांनी, राजकीय धोरणांनी सुद्धा लक्ष घालून गोरगरिबांसाठी लाडक्या बहिणी अशा काही गोष्टी आणल्यापेक्षा त्यांच्या लेकरांना सशक्त करा की हो, का नाही? मग त्या मायले काही तुमच्या मदतीची गरजच पडत नाही की, का? लक्षात घ्या, प्रश्नपत्रिकेमध्ये प्रश्न किती असतात आणि मला ते सोडण्याची कला अवगत झाली पाहिजे. 3 घंट्यामध्ये मला प्रश्न पहिल्यानं सोपे सोडवायचे, नजर टाकली की याचं उत्तर हे, त्याचं उत्तर ते, त्याचं उत्तर ते, लक्षात घ्या. आणि हे करत असताना सोपे प्रश्न पहिले सोडवत असताना ह्या प्रश्नाचा हा 36वा प्रश्न आहे, त्याचं सी बरोबर आहे, इकडं 36व्या प्रश्नाचं सी गिरवल्या गेलं पाहिजे, नाही तर मग इकडं जर 63 गिरवलं तर कोण सांगितलं, वाघसरनं सांगितलं, असं काय तुफान माझ्यावर यायला नको. हे सगळं शहाणपण शिका. सोपे प्रश्न पहिल्यानं सोडवा. पदरामध्ये 5, 25, 50 प्रश्न सोपे भांडवलाचे झाले की माणसाचा गिअर बदलते, लक्षात घ्या. आत्मविश्वास बिल्डअप होतो, माइंड वॉर्मअप होते आणि नव्या उमेदीनं छाती फुगून आम्ही अवघड प्रश्नही सोपे बनवू शकतो. सोपे वाटतातच ते, लक्षात घ्या, लक्षात घ्या. आणि जे कठीण पातळीचे प्रश्न आहेत, अवघड जे मनाला वाटणारे लेंदी प्रश्न, ते शेवटच्या टप्प्यात सोडवा. काही नशिबाचा भाग म्हणून मारा टोले, काय बिघडलं? परीक्षा जर निगेटिव्ह नसेल तर मारा टोले. निगेटिव्ह असली तरी पुढचं एक तुम्हाला रामायण सांगतो, रसायन सांगतो, क्ल्यू सांगतो. निगेटिव्ह जरी असली तर लक्षात घ्या, अशा वेळेस सुद्धा रामटोले मारा बिनधास्त. लक्षात घ्या, कसे मारायचे सर? प्रश्नामध्ये चार पर्याय असतात. आमचं मन, बुद्धी, आत्मा, आमच्या डोक्यातला विचार म्हणा, विवेक म्हणा, आम्हाला कौल देतो, चावल देतो की हे दोन पर्याय जरासे बरोबर वाटतात, यामध्येच दोन मध्ये उत्तर आहे, या दोन मध्ये नाही. लक्षात घ्या. मग ही थोडीशी नशिबाची परीक्षा सुद्धा हिमतीनं पार करा. तुम्ही विजेते झाल्याशिवाय राहत नाही. पॉझिटिव्ह राहा. लक्षात घ्या, गोंधळू नका, व्यस्त होऊ नका, व्यग्र होऊ नका, विकृत होऊ नका, पॉझिटिव्ह राहा. तुम्हाला सामर्थ्यवान करण्यासाठी एखाद्या वेळेस आलेही संकट तर त्याच्यामध्ये संधी शोधा. तुम्हाला मोठं बनवण्यासाठी देव मुद्दाम तुमची परीक्षा घेतो, असा पॉझिटिव्ह भाव मनामध्ये जागवा. लक्षात. आणि हे सगळं जग कमाई करायला बसलं, याची चाकरी गुलामी नाही करायची आम्हाला. यांचा एखादा सेवाभाव आम्हाला जर समजा मोठं बनवण्यास कारणीभूत ठरत असेल तोपर्यंत त्याची संगत करा. लक्षात, तुम्ही मोठे झाले पाहिजेत यासाठी सगळे गुरु आहेत. मग ते अकॅडमीचे असो, कोचिंगवाले असो, गुरुर ब्रह्म गुरुर विष्णू हे कळते तो विद्यार्थी पहिल्या वर्गातला. गुरु साक्षात परब्रह्म आहे. मग तो अकॅडमीवाले का असेना, कोचिंग क्लासेसवाले का असेना, तो परब्रह्म आहे. सनातन धर्म संस्कृती सांगते आम्हाला. त्यांना हे उपकार विद्यार्थ्यावर केलाच पाहिजे की बापू तू माझ्यापेक्षा मोठा झाला पाहिजे. हे गुरु जर वाटत नाही तर गुरु व्यापारी आहे. नाही, बरोबर आहे वाघ सर तुमचं. हे जर गुरुजीला वाटत नाही तर गुरुजी काय आहे? व्यापारी आहे. गुरुजी नुसते आमच्या मानसिकतेला पिळून आहे का नाही त्या स्पर्धा परीक्षेचा एक अन्न भिन्न भाग होऊ पाहतो. तर गुरुजी सुद्धा तिकडे स्पर्धा परीक्षेत गुंतला. खरे गुरुजी मला असं नाही म्हणायचं, तुम्ही स्वतःच आहात, स्वतःला ओळखा. लक्ष, हा प्रश्न कसा सोडवायचा सांगा. लक्ष द्या लेकरांनो, लक्ष द्या. राजूचा पगार पहिल्या महिन्यात 1600, दुसऱ्या महिन्यात 1650, तर राजूचा पगार तिसऱ्या महिन्यामध्ये 1700 रुपये असा होतो. 25व्या महिन्यापर्यंत एकूण पगार राजूच्या खात्यात किती जमा होईल? प्रश्न आहे. अर्थमॅटिक प्रोग्रेशन या घटकावर आधारित सोडवण्यासाठी एक सूत्र आहे लेकरांनो, जसं की ते सूत्र असं आहे की एन भागीला 2 याला गुणीला एक चौकटी कंस, कंसामध्ये साधा कंस 2a अधिक चिन्ह परत कंस एन वजा 1 कंसाबाहेर गुणीला स्वरूपात डी आहे, चौकटी कंस बंद. सर हे एन म्हणजे काय? एन म्हणजे शेवटचं पद विचारलेलं, शेवटचं पद संख्या.
हे ए म्हणजे काय तर अगेनेस्ट म्हणजे प्रारंभीची पद किंवा संख्या, लक्षात घ्या. हे डी म्हणजे काय सर सूत्रातील? डी म्हणजे डिफरन्स, डिफरन्स अर्थात प्रति दोन पदामध्ये संख्यामध्ये असलेला फरक. माझी आदेश वजा विनंती अशी लेकरांनो, तुम्ही जे प्रश्न विचारता ते ऑलरेडी अपलोड आहेत. फक्त गुगलवर प्रश्नातील चार शब्द टाईप करा. हे याच्यासाठी म्हणजे वाघसरचं चॅनल व्हायरल होते असा भाव नाही बरं का मुळीच, लक्षात घ्या. तुम्ही जे प्रश्न विचारता ते कोण्यातरी परीक्षार्थ्यांना या अगोदरच विचारलेले असतात. माझी थोडीशी दगदग कष्ट वाचवा. दुसरी गोष्ट, अति शहाणपणाची का म्हणा, अतिशयोक्ती अभिमान ठरू नये. तुम्ही प्रश्न एखाद्यावर चार शब्द टाकूनही सापडत नाही तर त्या प्रश्नाला टॅग करा, असं धरून ठेवा, ते निळं होते. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज वगैरे करता की ते निळं होते. ते तो प्रश्न असा जर दाबून धरला की निळा होते. मोबाईलवर इकडं कोपऱ्यात तीन बटणं असतात ना, तीन बटणं, ते तीन बटणं तिथं टच करा, लगेच तिथं येते ऑप्शन वेगवेगळे. त्याच्यामध्ये एक ऑप्शन शेअरचा असते, मग त्या शेअरवर टच करा, खाली येतात व्हॉट्सॲप, गुगल, अमुक ढमुक ढमुक. मग ते शेअर केलं ना, त्या पुन्हा एकदा गुगल म्हणजे तो प्रश्न गुगलवर टाका, लागलीच वाघ सरापेक्षाही मोठे बुद्धिमान असलेले महाशय गुगल तुम्हाला त्या प्रश्नाचं निरूपण देतात. एखाद्या वेळेस हे शहाणपण आम्हाला नसल्यामुळं अकॅडम्या, कोचिंग क्लासेसवाले आम्हाला बोलवतात, मग आम्ही याच्यातच वेळ घालायचा का? गोरगरीब लेकरांसाठी अंतकरण तुटते म्हणून हे सगळं सांगतोय मी, काय लई मोठं शहाणपणाची गोष्ट नाही. तरी सुद्धा एखाद्या वेळेस वाघसर किंवा एखादा काही प्रश्नाचं एक्सप्लेन सापडेच ना किंवा कळेना तर वाघसरला विचारा, वाघसर तयार आहेत. रामकृष्ण आलं लक्षात तुमच्या. तर इथं एन म्हणजे काय? शेवटचं पद, 25व्या महिन्यापर्यंत राजूचा पगार किती होईल? यांच्या ठिकाणी 25 मांडायचे लेकरांनो, लक्ष द्या. इथं भागीला 2 आहेत, गुणीला चौकटी कंस 2 सोबत गुणीला काय घ्यायचं? ए म्हणजे अगेनेस्ट प्रारंभीची संख्या, म्हणजे पहिल्या महिन्यातला हा पगार इथं मांडायचा. पहिल्या महिन्यातला पगार आहे 1600, अधिक चिन्ह एन, यांच्या ठिकाणी एन परत आले म्हणून शेवटचं पद, शेवटची संख्या आहे 25, त्याच्यासोबत वजा 1 करायचे. डी म्हणजे डिफरन्स, तर प्रति 2 महिन्यातील पगारामध्ये असलेला फरक काय? पहिल्या महिन्याचा 1600, दुसऱ्या 1650, तिसऱ्या 1700, म्हणजे असा 50-50 रुपयानं पगार वाढत आहे, पगाराची वाढ होत आहे. म्हणजे हा 50 रुपये आहे फरक, तो इथं डीच्या जागी मांडायचा, चौकटी कंस बंद करायचा. हा भाग गेला सर 12.5 नाही, हे काही लय मोठ्या गोष्टी नाही, सराव करा, शहाणे व्हा. हा गुणाकार 3200 सर, इथं अधिक चिन्ह, ही वजाबाकी 24 सर, हे 50, चौकटी कंस बंद करायचा, हे 12.5, 12.5 गुणीला हे 3200, अधिक हे दोन पद परस्परांना गुणीला एक पायरी वाढवा सर, 24 गुणीला 50, चौकटी कंस बंद. आता 12.5 गुणीला चौकटी कंसामध्ये 3200 अशीच राहू द्या. पदावली सांगते की पहिल्यांदा कंस भागू व्यव कंस सोडवा, चाचीची पद सोडवा, भागाकार सोडवा, गुणाकार सोडवा, बेरीज सोडवा, वजाबाकी. त्या न्यायानुसार हा गुणाकार 24 पंचे 120, त्यावर एक शून्य देऊन टाका. हा गुणाकार 1200 सर. आता 12.5 चौकटी कंसामध्ये ही बेरीज करून टाका. 32 10 42 2 4400 होते ना, 4400 ही बेरीज झाली. आता 12.5 सोबत हा कंस किंवा कंसातील पद गुणिला आहे, मग हा गुणाकार करा. हा गुणाकार 55,000 रुपये. हे तुमच्या प्रश्नाचं काय आहे? उत्तर आहे. वाघसरनं सांगितलेल्या गोष्टी ध्यानात ठेवा, शहाणे व्हा, उठा जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा जन्माच्या. तो पांडुरंग आमच्या जन्माच्या व्यथा, दुःख, संकट चुकवत असतो. मग साधी नोकरी का नाही लावून देणार? एखादं तन्मन धनानं आम्ही जर त्याचं एखादं दिवसातून एखाद्या वेळ नामस्मरण केलं, मला असं वाटतं. प्रश्न जो विचारला की 25व्या महिन्यानंतर किंवा 25व्या महिन्यापर्यंत एकूण पगार राजूच्या खात्यात किती जमा होईल लेकरांनो, त्याचं उत्तर 55,000. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. म्हणजे आलं त्याच मार्गावर वागसं सुद्धा कमाईच्या लोभाच्या मागं नाही बरं, तुमच्या सेवेसाठी. बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांच्या हितार्थ माऊली म्हणतात दुरितांचे तिमिर जाऊ, मग आम्ही काहीतरी केलं पाहिजे का नुसत्याच गप्पा? विश्वस्वधर्म सूर्य पाहो, जो जे वांछील तो ते लाहो, प्राणी जात लक्षात घ्या. वाघसर गोरगरीब लेकरांच्या हितार्थ राबत असतात, कष्ट असतात लेकरांनो. माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न अभ्यासतो. तुमच्या काळजीपोटी हे सर्व प्रश्न अपलोड केले जातात तुमच्या हितार्थ. ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील आणि गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. म्हणून एखाद्या वेळेस तुम्ही पर्टिक्युलर जरी स्टडी करत असाल तर गणिताचा एक ढाचा ठेवा, दिवसातून एखादा तास अभ्यास करायचाच गणिताचा.
लक्षात घ्या, गणित हा विषय सोपा बनावा म्हणून हा ग्रुप आणि दररोज हे प्रश्न आम्ही अभ्यासतो, तुमच्या काळजीपोटी अपलोड केले जातात. ग्रुपमध्ये सामील व्हा. फायदे असे, दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणित हा विषय सोपा बनेल, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हकदार बनाल. हा विश्वास, हे वचन वाघ सर तुम्हाला देत आहे. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. अर्थमॅटिक प्रोग्रेशन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.